आणि यानंतर बातमी मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची. सत्तेवर येताना खरं तर भाजप सेनेच्या नेत्यांनी मुंबईकरांना टोल मुक्तीचं आश्वासन दिलं होतं. मात्र माहितीच्या अधिकारांतर्गत हाती आलेल्या कागदपत्रांनुसार मुंबईकरांची टोलमधनं कधीही मुक्तता होण्याची शक्यता नाही हे आता स्पष्ट झालंय. टोलचा झोल मिटवण्यासाठी राज्य सरकारनं नेमलेल्या आधीच्या आनंद कुलकर्णी आणि नंतरच्या सुमित मलिक समितीचा अहवाल अजूनही राज्य सरकारनं स्वीकारलेला नाहीये. शिवाय जो अहवाल हाती आलेला आहे त्यानुसार मुंबईच्या प्रवेशासाठीचा टोल रद्द करायचा असेल तर राज्य सरकारला सुमारे 14,000 कोटी रुपयांची नुकसान भरपाई MEPला द्यावी लागणार आहे. दरम्यान टोलचा हा सगळा झोल नेमका काय आहे आपण जाणून घेऊया. मलिक समितीच्या अहवालानुसार मुंबईतले टोल बंद करण्यास राज्य सरकारला द्यावी लागेल तब्बल 14,000 कोटींची नुकसान भरपाई. ही नुकसान भरपाई हप्त्यानं जर का दिली तर MEPला जवळपास 17,000 कोटी रुपये द्यावे लागणार आहेत. जर सरकारनं भरपाई देऊन टोल बंद करण्याचा निर्णय घेतला तर ज्यांची वाहनं नाहीत त्यांच्या खिशातनं सुद्धा ही नुकसान भरपाई जाणार आहे. आनंद कुलकर्णी आणि सुमित मलिक समितीचे अहवाल जे आहेत ते सरकारनं जाहीर केलेले नाही आहेत. या दोनही समित्यांच्या अहवालामध्ये वाहनांच्या आकडेवारीत खूप मोठी तफावत जाणवते आहे. आणि याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊया. माहिती अधिकार कार्यकर्ते श्रीनिवास घाणेकर आपल्यासोबत आहेत. आपलं स्वागत ABP माझामध्ये. खरं तर या अहवालामध्ये म्हणजे जो अहवाल आता समोर येतो आहे ज्याच्यातनं स्पष्ट होतंय खरं तर माहिती अधिकारांतर्गत की मुंबईकरांची सुटकाच नाही आहे सगळ्या टोलमधनं. या अहवालात कोणकोणत्या बाबींचा उल्लेख आहे?
या अहवालामध्ये मुळामध्ये टोल बंद करावा की न करावा याच्यावरती एक अभ्यास समिती नेमली गेली होती. आनंद कुलकर्णी अतिरिक्त मुख्य सचिव होते तत्कालीन, आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती जास्त अभ्यास करण्यासाठी एक सुमित मलिक कमिटी नेमली गेली. त्या सुमित मलिक कमिटीचा अहवाल आत्ताच काही तासांपूर्वी माझ्या हातात आला आहे आणि त्याच्यामध्ये असं दिसतंय की सरकारला हा टोल बंद करण्याची इच्छा दिसत नाही आहे किंवा टोल बंद करण्याची इच्छाशक्ती नाही असं म्हणायला लागेल. आणि याच्यामध्ये टोल बंद करण्याचं आश्वासन देऊन सत्तेवरती आले होते, परंतु टोल बंद होणार नाही ही आता वास्तविकता झालेली आहे. आता जर कधी 17,000 कोटी रुपये जर कधी MEP या कंपनीला जर भरपाई देऊन जर कधी टोल बंद करायचं म्हटलं तर राज्यावरती अतोनात ताण येणार आहे राज्याच्या तिजोरीवरती, आणि ते म्हणजे शक्य होणार नाही राज्य सरकारला असं दिसतंय.
बरोबर.
या समितीच्या माध्यमातून बहुतेक त्या निर्णयावरती शिक्कामोर्तब होईल असं दिसतंय.
असं अहवालामध्ये दिसतंय हे एकंदर.
मुंबईच्या एंट्री पॉईंट्सवरती साधारणतः 5 टोल नाके आहेत. या टोलची सद्यस्थिती नेमकी काय आहे?
सद्यस्थिती अशी आहे की वाहनं प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहेत टोल नाक्यांवरती आणि टोल भरण्यासाठी सुद्धा काही काही वेळेला 20 मिनिटाची वाट बघावं लागते, 20 ते 25 मिनिटं वाट बघावी लागते. आता परिस्थिती अशी आहे की वाहनांची संख्या वाढत असून आणि टोलची रक्कम वाढत असून सुद्धा टोल मात्र बंद होणार नाही. 2027 पर्यंत हा टोल द्यावा लागणार आहे मुंबई एन्ट्री पॉईंट या 5 टोल नाक्यांवरती. 2100 कोटी रुपये MEP या कंपनीकडनं MSRDCने घेतलेले आहेत आणि त्याच्या बदल्यामध्ये जवळजवळ 11,500 कोटी रुपयांची वसुली 2027 सालपर्यंत MEP कंपनीला कंत्राट दिले ते वसूल करण्याचे. आमच्या अभ्यासाप्रमाणे किंवा आनंद कुलकर्णी कमिटीसाठी जो व्हिडिओग्राफिक डेटा घेतला गेला त्याच्यामध्ये स्पष्ट होतं आहे की ही वसुली अगोदर झालेली आहे.
अच्छा,
म्हणजे कॅपिटल आउटले नक्की झालेला नाही आहे कोणत्याही प्रकल्पाचा, म्हणून ही पूर्णपणे भुर्दंड शासन नागरिकांच्या खिशावरती पाडतंय आणि हे चालूच राहणारे 2027पर्यंत हे आता समोर आलेलं आहे. टोलमुक्ती काय मिळेल असं आता याच्यातनं दिसत नाही आहे कुठेही.
मुंबईकरांच्या खिशातनं अतिरिक्त पैसे जाणार हे तर स्पष्टच आहे. दरवेळेला जेव्हा हे सगळे मुद्दे सरकारच्या अंगाशी येतात तेव्हा सरकार बोट ठेवतं ते कॉन्ट्रॅक्टवरती. हे जे कॉन्ट्रॅक्ट आहे, जे क्लिष्ट कॉन्ट्रॅक्ट आहे किंबहुना, ते बदलणं शक्य आहे का?
मुळामध्ये कायद्याच्या तरतुदी जे काय आहेत, कायदेशीर तरतुदी ज्या काही आहेत त्याच्या बाहेर जाऊन कुठेही कोणतंही कंत्राट करता येत नाही. जर करार तसे जर झाले असतील तर जसं 2G spectrum किंवा कोल स्कॅममध्ये जसे ही कंत्राट सदोष पद्धतीने झाली तसे इथेही गुन्हे दाखल होणं गरजेचं आहे, सदोष कंत्राट ज्यांनी केली त्यांच्यावरती. परंतु कंत्राट दिलं म्हणून किंवा करार केला म्हणून कायदा तोडण्याची मुभा मिळते अशातला काय भाग नाही आहे. कायदेशीर तरतुदींचा अवलंब शासन का करत नाही आहे? कॅपिटल आउटले जर कधी जाहीर केला आणि कॅशलेस टोल कलेक्शन जर कधी करायला सुरुवात केली तर हा टोलचा झोल नक्कीच मिटू शकेल. शासनाला अशा योजना मी बनवून दिलेल्या आहेत.
अच्छा,
देवेंद्र फडणवीस सरकार सत्तेवरती येण्याच्या अगोदर पूर्वीच्या सरकारलाही दिल्या होत्या, या सरकारलाही दिलेल्या आहेत. याच्यामध्ये टोल कंत्राटदाराला कोणती भरपाई न देता, नागरिकांच्या कोणत्याही रोषाला सामोरं न जाता तरीसुद्धा शासनाला काही शे कोटींचं उत्पन्न दरवर्षी मिळेल अशी व्यवस्थित योजना मी यांना बनवून दिलेली होती, यांच्याकडे सादर केलेली होती. शासन दुर्दैवाने त्याच्याकडे लक्ष देत नाही आहे, त्यामुळे हा टोलचा भार सर्वसामान्यांच्या खिशावरती पडतोय. मुळामध्ये ठाणे, नवी मुंबई आणि मुंबई या तीन ठिकाणच्या लोकांवरती दुहेरी ताण पडतोय.
हो, बरोबर.
आम्ही पेट्रोल आणि डिझेलवरती 1-1% 3-3% सेसही भरतोय आणि टोलही भरतोय. हा कधी थांबणार नाही असं दिसतंय.
नक्कीच, पण हां, सध्याचा अहवाल पाहता परिस्थिती तशीच आहे.
पण.
मुंबईकरांची खूप इच्छा आहे की टोलमुक्ती व्हावी, त्यांची सुटका व्हावी, परंतु सद्य परिस्थिती पाहता टोलचा जो गळफास आहे मुंबईकरांच्या गळ्यातला तो इतक्यात तरी निघणार नाही असं स्पष्ट होत आहे. खूप खूप धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.